शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 9 ऑक्टोबर 2025, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात घसरण होत असताना पाहायला मिळते. बरेच दिवसापासून कांद्यांचे दर जे आहे ते कमी कमी होत गेलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक जे आहे ते 50 ते 60 गाड्यांची आवक आज मार्केटमध्ये पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची जी खरेदीसाठी संख्या जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. त्याचा परिणाम आपल्याला कांद्यांच्या दरावरती आज देखील पाहायला मिळते. जर मार्केटमध्ये पाहिलं तर 6 रुपयापासून ते 10 ते 11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. एका दुसऱ्या कलर असलेल्या मालासाठी 12 रुपयापर्यंत, तर गोळे साईजमध्ये 13 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर या कांद्याचे दर जे आहे ते भरपूर प्रमाणात उतरताना पाहायला मिळते. हलके माल देखील तेवढेच आपल्याला मार्केटमध्ये येताना पाहायला मिळतात. बदले मालांची परिस्थिती अशी पाहायला मिळते की बदले माल विक्री देखील होत नाही, अशी परिस्थिती मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर नवीन कांद्याची परिस्थिती देखील आपल्याला त्याच ठिकाणी पाहायला मिळते. तर बटाट्यांची आवक देखील आपल्याला आज चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला बदल पाहायला मिळते. तर चला तर पाहू की काय परिस्थिती आज मार्केटमध्ये कांद्यांच्या बटाट्यांसाठी पाहायला मिळते. मार्केटमध्ये आज गाड्यांची आवक जर बघितलं तर साधारणतः 55 ते 60 गाड्यांची आवक या ठिकाणी आज झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये जुन्या कांद्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मार्केटमध्ये बरेच दिवसापासून कांद्यांच्या दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळत होती, परंतु आज हलके माल जे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होते. चांगल्या मालासाठी 12 रुपयापर्यंत दर पाहायला होते, तर गोळे साईजमध्ये जे माल आहेत ते 13 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला भरपूर कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण कायम पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर ही आपल्याला साधारणतः 10 ते 11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या साईजमध्ये कांद्यांचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, 10 ते 11 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. आवक स्थिर आहे, परंतु मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर जे सुपर गोळे माल जे आहे ते एका दुसऱ्या वक्कलसाठी आपल्याला 13 ते 14 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. नाहीतर सरासरी मार्केट जर पाहिलं तर 6 ते 7 रुपयापासून देखील कांद्यांचे विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते बदले माल या ठिकाणी आपल्याला भरपूर आवक पाहायला मिळते. बदले मालांची परिस्थिती अतिशय बेकार आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, कारण बदले माल जे आहे ते विक्री देखील होत नाही, अशी परिस्थिती मार्केटमध्ये पाहायला मिळते. चांगल्या मालांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळाल्यामुळे बदले माल देखील विक्री होत नाही, अशी परिस्थिती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, अशा क्वालिटीमध्ये अशा साईजमध्ये साधारणतः 7 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळते.
तर क्वालिटी पाहू शकता. तर <clears throat> हलके माल देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. चांगल्या कलर असलेल्या मालाला थोडासा दर आपल्याला पाहायला मिळतोय, नाहीतर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर नवीन कांद्याचे दर जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी पाहायला होते. हलके माल जे आहे ते 3 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात.